श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. सोबत कितीही लोक असू द्या, शेवटी संघर्ष तुम्हालाच करावा लागणार. त्यामुळे कोणी सोबत आहे म्हणून प्रत्यक्ष गर्व करू नका, कारण कोणी कितीही सोबत असलं तर स्वतःचा फायदा होण्यासाठी प्रत्यक्ष तुमची साथ नक्की सोडेल. मात्र एक असे देव जे तुम्हाला कधी सोडणार नाही, म्हणून देवांवर विश्वास ठेवा. मित्रांनो, आज मामा तुमच्या समोर येऊन तुमच्यासाठी हा मौल्यवान संदेश आणला आहे. त्यामुळे तुमचा मौल्यवान वेळ आज मामांना द्या आणि प्रत्यक्ष तुमच्या आयुष्याबद्दल देव काय सांगतात हे जाणून घ्या. अर्धवट पिकलेली फळे गोड कधी लागत नाहीत. अर्धवट ज्ञान कधी उपयोगात येत नाही. स्वतःला बादशाह समजणारे मरायच्या भीतीपोटी कधी कुठली लढाई स्वतः लढत नाही. विचारांच्या जोरावर आणि ताकदीच्या जोरा धारेवर जे लढतात त्यांच्यापासून विजयाची विजयश्री दूर राहू शकतच नाही. लक्षात ठेवा, स्वतःमध्ये संघर्ष करण्याची धमक पाहिजे. देव म्हणतात, जो व्यक्ती नशिबाला आणि स्वतःच्या आयुष्याला दोष देतो तोच व्यक्ती आयुष्यात मागे राहतो आणि जो व्यक्ती स्वतःला पूर्णपणे अडचणीच्या वेळी म्हणत असतो तुझे देखील चांगले दिवस येणार, कारण तू संघर्ष केला आहेस, तो व्यक्ती आयुष्यात नक्की पुढे जातो. तुमच्या आयुष्यात कोण येणार हे काळ ठरवतो. तुमच्या आयुष्यात तुम्हाला तुमच्यासाठी कोण हवं हे तुमचं मन ठरवतं आणि तुमच्या आयुष्यात कोण टिकून राहणार ही तुमची वागणूक ठरवते. लक्षात ठेवा, काळ, मन आणि वागणूक हे प्रत्यक्ष व्यक्तीचे चांगले असतील तर व्यक्ती कधी आयुष्यात कोणत्या परिस्थितीत खचत नाही. तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळे बनायचे असेल तर चेहऱ्याने नाही तर विचार आणि संस्काराने पूर्णपणे वेगळे बना. कारण माणसाचे चेहरे कधी ना कधी प्रत्येकाचा प्रत्येकाची साथ सोडत असतात, मात्र माणसाचे विचार आणि संस्कार शेवटपर्यंत साथ जोडत असतात, पूर्णपणे साथच असतात ते. कारण विचार आणि पूर्णपणे मन एखाद्याच्या हृदयात घर करून राहिले तर हृदयातलं घर कधी पूर्णपणे तुटत नसतं. मनुष्याचे यश हे कोणाच्या आधारावर नसतं तर ते चांगल्या विचारांवर असतं. कारण आधार नेहमी सोबत नसतो, परंतु चांगले विचार नेहमी सोबत असतात.
मनुष्याची पर परिचय परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मांनीच होते. कोणी तुम्हाला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणी नाही ज्याला पूर्णपणे सगळे चांगलं म्हणतील. भावनेने मनाला जिंकता येते, प्रेमाने रागाला जिंकता येते, आत्मविश्वासाने अपमानाला जिंकता येते, धीराने अपयशाला जिंकता येते, तर माणुसकीने माणसाला जिंकता येते. माणुसकी असेल तर प्रत्यक्ष व्यक्ती पुढे जाऊ शकतो आणि माणुसकी नसेल तर व्यक्ती काही करू शकत नाही, फक्त दुसऱ्यांनी केलेल्या प्रत्यक्ष कामावर जळत असतो. जेव्हा सर्वजण तुमच्या पूर्णपणे हरण्याची वाट पाहत असतात तेव्हाच ती तुमची खरी वेळ असते जिंकण्याची. भले एकट्याने संघर्ष करावा लागला तरी चालेल, पण स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. शेवटपर्यंत प्रयत्न करीत राहा. अनुभव तरी मिळेल किंवा ध्येय तरी सापडेल. चांगलेच होणार आहे हे प्रत्यक्ष गृहीत धरा. सकारात्मक विचार विचारांना तुमच्या मनात परवानगी द्या आणि नकारात्मक विचारांचा विचारही करू नका. बाकीचं सर्व बाळूमामा पाहून घेतील हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण हा आत्मविश्वासाचा असतो. कोणतीच वेळ शुभ किंवा अशुभ नसते. माणूस आपल्या पराक्रमाने एखाद्या वेळेला महत्त्व आणून देतो. मागे वळून इतिहासाला दोष द्यायचा द्यायचा की पुढे जाऊन इतिहास घडवायचा हा निर्णय सर्वस्वी तुमच्यावर आहे. काही स्वप्न वयावर नाही तर जिद्दीवर अवलंबून असतात. मामा म्हणतात, प्रेमळ बघता वयानुसार नाही जिद्दीनुसार प्रत्येक आयुष्यात माणूस काही ना काही बनत असतो. खरा मित्र कोणाला म्हणायचे? ज्याच्याजवळ मनातील भावना तसेच भाव व्यक्त करताना पूर्णपणे लज्जा संकोच वाटत नाही, खोटे बोलावेसे वाटत नाही, फसवावे वाटत नाही, पाप पुण्याची कबुली कबुली नाही, पूर्णपणे देण्यास मन कचरत नाही, ज्याला आपला पराक्रम कौतुकाने सांगावासा वाटतो, ज्याच्याजवळ पराभवाचे शल्य उघडते करायला कमीपणा वाटत नाही, ज्याच्या सुखदुःखाची आपण एकरूप एकरूप होऊ शकतो तो खरा मित्र. मित्र हा जीवनातील आत अत्यावश्यक गरज आहे. मन निकोप राहण्यासाठी, कर्तृत्वाला प्रोत्साहन मिळवण्यासाठी मित्र हवा, मात्र शत्रू नाही. मात्र लक्षात ठेवा, आयुष्यात पुढे जाण्यासाठी शत्रूंची गरज असते. प्रत्यक्षात फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्याच्या सुगंधाचे होते. माणूस कितीही मोठा झाले तरी कौतुक त्याच्या गुणांचे आणि विश्वासाचे होते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती पू आयुष्यभर टिकत असतात.
विश्वास ठेवा, तुम्ही प्रत्यक्ष देवांच्या समोर आहात, त्यामुळे आजचा मामांचा देवी संदेश दुर्लक्ष करू नका. कृष्ण, राधा, मीरा थे ये युग नाही नाही स्वतःचं अस्तित्व विसरून वेड व्हायचं नसतं. आयुष्य एक एकदाच भेटतं आपल्याला, जसं आवड तसं जगायचं असतं. फक्त ज जगताना लक्षात ठेवायचं, कोणाचं वाईट करून कोणाला फसवून नाही जगायचं, कारण एक दिवस कर्माचा हिशोब परमेश्वर नक्कीच ठेवत असतात. जगायचं स्वतःच्या स्वप्नासाठी, जगायचं स्वतःच्या अस्तित्वासाठी, जगायचं त्या लोकांसाठी ज्यांनी तुम्हाला डोळे झाकून तुमच्यावर विश्वास ठेवला, जगायचं उद्याच्या भविष्यासाठी. लक्षात ठेवा, नकारात्मक विचार प्रत्यक्ष आयुष्याला संपवत असतात. अशा लोकांवर विश्वास ठेवू नको, कारण तुझी सावलीसुद्धा तुला सोडून जात असते. म्हणून प्रत्यक्ष कोणत्या व्यक्तीवर विश्वास ठेवायचा हे तुमच्यावर अवलंबून आहे. प्रेमळ भक्तांनो, कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचे असेल तर अपयश पचवाय पचवायला यावे लागते. कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नसतात, त्यासाठी मेहनतीचा प्रचंड डोंगर उचलावा लागतो. लक्षात ठेवा, जग गरजेनुसार पूर्णपणे चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्या सूर्याचा तिरस्कार करतात. तुमची किंमत तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही काहीतरी करून टाकाल. जीभ आणि शब्द सर्वांकडे असतात, परंतु जे स्वतःसाठी जगतात ते बोलून दाखवतात आणि जे इतरांसाठी जगतात ते सहनशील सहनशील असतात. किती फरक पडतो माणसात. लहानपणी खेळ खेळणीसाठी रडणारी पोरं मोठ्यापणी स्वप्न तुटल्यावर हसत हसत वावरतात. लक्षात ठेवा, परिस्थिती प्रत्येक माणसाला काही ना काही शिकवत असते. मात्र प्रत्यक्ष ज्यावेळी जे काम करायचे आहे ते काम केल्यानंतर कोणता माणूस दुखी किंवा गरीब राहत नाही. कोणतीही स्वप्न नवसाने कधी पूर्ण होणार नाहीत. मान माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवट शेवटच्या काळ काळात पैसा कधी साथ देत नाही. साथ देतात ती फक्त प्रत्येक माणसानं जोडलेली जवळची माणसं आणि केलेले चांगले कर्म आणि दाखवलेली माणुसकी ही साथ देत असते. कोणतेही स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिद्द ठेवावी लागते. दुःखाचा विचार करत करत बसलं की समोर उभं असलेलं सुख पण डोळ्यांना दिसत नाही.
दुःख सोड आणि प्रत्यक्ष विचार कर, माझं प्रत्येक वेळ चांगला असणार आणि प्रत्यक्ष सर्व काही माझं चांगलं होणार असा विचार करून बघ. नाही झालं तुझं आयुष्य चांगलं तर मग म्हण मामा म्हणतात. ही दुनिया कशी का असेना, तू मनाने इतके चांगले राहा की तुझा विश्वासघात करणारा आयुष्यभर तुझ्याजवळ येण्यासाठी रडला पाहिजे. वाईट माणूस कितीही चांगला वागला तरी त्याला चांगुलपणा सिद्ध होत नाही. तसेच तो जो मुळात चांगला असतो त्या व्यक्तीला सांगण्याची गरज भासत नाही, कारण त्याचे वाईट वागणे देखील लोकांना चांगलेच वाटते. जाणून घे की देव तुझ्या सोबत आहे, त्यामुळे चिंता करू नको, प्रत्यक्ष पुढे चालत राहा. तुमच्या स्वभावातल्या चांगुलपणा तुम्हालाच भोवतात, त्या निमित्ताने मात्र या जगाचा माणसांचा खरा चेहरा दिसतो. तुम्ही सर्वांना तुमच्यासारखे सरळ साधे समजत असता. अनुभव आल्यानंतर कळतं आपण किती भ्रमात असतो. माणसाच्या स्वभावाला औषध नसतं म्हणतात. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. कोणासाठी ही धावून जाण्याची सवय काही सुटत नाही. कटू अनुभव आले तरी चांगुलपणा काही संपत नाही. मूळ संस्काराच संस्कारांचं बाळकडू इतकं भिनलेलं असतं, कोणी कसंही वागलं तरी साधेपण मुरलेलं असतं. तुम्हाला इथे नाही तिथे उत्तर द्यायचं कायम ध्यानात असतं. म्हणून अगदी अखेरच्या श्वासापर्यंत सरळ मार्गी जगण्या जगायचं असतं. माणूस साधेपणा जपणारा असेल तर तो जगाला जास्त आवडत नसतो, कारण तो स्वतःचा साधेपणा टिकवत टिकवत नेहमी दुसऱ्याच्या चांगल्याचा विचार करत असतो आणि वास्तव वास्तव हेच ही जगाला कधी कळू कळून येत नाही. सौंदर्य म्हणजे फक्त चेहरा नाही, सुंदर चेहरा नाही, तर सौंदर्य म्हणजे साधेपणा, संवेदन संवेदना, संस्कार असतात. जगात काही व्यक्ती प्रत्यक्ष देवांवर तेव्हाच विश्वास ठेवतात आणि तेव्हाच देवांना याद करतात जेव्हा त्यांना देवांची गरज असते. असे भक्त जास्त काळ देवांच्या मनात नसतात. त्याच प्रकारे जगात काही माणसं तुम्हाला स्वार्थासाठी वापर करत असतील तुमचा, आणि तुम्ही ती नाती सांभाळत बसतो. याला तुमचा साधेपणा म्हणावं की मूर्खपणा तुम्ही ठरवून घ्या. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, देवांचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. साधेपणा हे सगळ्यांपेक्षा चांगले सौंदर्य आहे. श्रमा ही चांगली शक्ती आहे. विनम्रता हा सगळ्यात चांगला स्वभाव आहे आणि आप आपलेपणा हे सर्वात श्रेष्ठ नातं आहे.
माहिती आहे तुम्हाला माहिती नसेल मात्र लक्षात ठेवा, देव प्रत्यक्ष प्रत्येकाला साथ देत असतात, फक्त देवांवर तुम्हाला विश्वास ठेवावा लागतं. खरं व स्पष्ट बोलणारी माणसं बहुतांश वेळा एकटी पडतात, कारण लोकांना मनात पाप ठेवणारी पाप तोंडावर गोड बोलणारी माणसं जवळची वाटतात. समस्या हीच आहे की तुम्ही जास्त विचार करता आणि कृती कमी करतात. ही समस्या आहे जी आयुष्यात जास्त काळ व्यक्ती यशस्वी होत नसतात आणि प्रत्यक्ष स्वतःच्या नशिबाला दोष देत असतात. आणि ही समस्या प्रत्येकाच्या मनात असते, मात्र ह्या समस्येला उत्तर एकच आहे, पूर्णपणे स्वतःवर विश्वास आणि कष्ट करणे. सोबत कितीही लोक असू द्या, शेवटी संघर्ष स्वतःला करावा लागेल. लक्षात ठेवा, कडू आहे मात्र सत्य आहे. आज आराम करून आयुष्यभर कष्ट करण्याऐवजी पूर्णपणे जीवनात कष्ट करायच्या वेळी कष्ट करून आयुष्यभर आनंदी जगा. पूर्णपणे विश्वास ठेवा. आज माझ्या सावलीला मी विचारलं, का चालते तू माझ्यासोबत अविरत? सावलीने पण असंच उत्तर दिले, कोण आहे दुसरं तुझ्यासोबत? आणि त्या सावलीच्या रूपात होते तरी कोण, तर होते देव. लक्षात ठेवा, मामा म्हणतात, मी तुझ्या सावलीच्या रूपात, वाऱ्याच्या रूपात किंवा अनेक रूपात मी तुझ्या सोबतच चालतो, मी तुझ्या सोबतच असतो, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. जीवन तुझे आहे, संघर्ष तुला करायचे आहे, बाकीचे फक्त मजा बघणार. तू फक्त तुझ्या कामाशी काम ठेव. संयम ठेवला आणि प्रयत्न करीत राहिला तर कितीही वाईट परिस्थिती असो, मार्ग निघतोच. शरीर आणि मनाचे नाते एकदम घट्ट आहे, लक्षात ठेवा. अंदाज चुकीचा असू शकतो पण अनुभव कधीच चुकीचा असू शकत नाही, कारण अंदाज तुम्हाला मनाचे कल्प तुमच्या मनाची कल्पना आहे तर अनुभव तुमच्या जीवनातील सत्य आहे. आयुष्यात कितीही दुःख आले तरी रडू नका, कारण जो व्यक्ती रडतो तो आयुष्यात काही करू शकत नाही. कधीही कधीही मूर्खांशी वाद घालू नका, ते तुम्हाला त्यांच्या पातळीवर खाली खेचतील आणि अभो अनुभवाने तुम्हाला पराभूत करतील. प्रेमळ भक्ता, कधी कधी समोरच्या व्यक्तीला त्याची चूक दाखवून देणे ही सर्वात मोठी चूक असते, लक्षात ठेव. स्वतःला घडवण्यात तुझा वेळ खर्च कर, म्हणजे तुला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. तू उंच शिखरावर जरूर चढ, पण जगाने तुझ्याकडे पाहावं म्हणून नव्हे, तर शिखर शिखरावरून तुला जग पाहायला यावं म्हणून. लक्षात ठेवा, यशस्वी झाल्यानंतर हे जग कसे दिसते हे पाहण्यासाठी यशस्वी होणे यालाच म्हणतात खरे माणूस.
माणसाने रोज थोडा वेळ तरी एकांत घालविला पाहिजे, कारण एकांतता स्वतःचा शोध लागते. विश्वास ठेव माझ्यावर, प्रत्यक्ष मी तुझ्या सोबत आहे. कितीही मोठे दुःख, कितीही मोठे अडचणी मी आता तुझ्या सुखात बदलेल. फक्त माझ्यावर निस्वार्थपणे विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. जर आजचा मामांचा संदेश पूर्ण पाहिला असाल तर एकदा म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं, चांग भलं.